Good morning guys and welcome or welcome back to Chavan Sisters.
Welcome or welcome back to Sister.
आज आहे सिक्स्थ डे ना?
माहिती नाही, मी काउंट नाही करत.
सिक्स्थ डे आहे आज आणि आज आम्ही चाललो आहोत कसोलला River राफ्टिंगसाठी आणि आम्ही कधीच केलं नाही River rafting, first time आहे.
River rafting. Manikaran तिकडे सगळं आम्ही जाणार आहे.
हां,
आज तो होल्ड डे असणार आहे आणि मग टेंटमध्ये आज राहणार आहे.
सो बघूया आज काय काय मजा येते. आणि आजचा आउटफिट आहे आमचा same same,
पण will show full outfit later.
later. आणि आम्ही या ट्रिपमध्ये मॅचिंग मॅचिंग केला आहे.
Coffee.
We are twinning. आणि आज आता आम्ही ब्रेकफास्ट करतोय. ए, ती माझी कॉफी आहे.
हा, मी इथे ठेवते, तुझा हात लागेल म्हणून.
ओके, मला कॉफी आली आहे आणि सँडविच आहे, मी तुम्हाला दाखवते.
बघा गाईस. नाही, मी दाखवते ना.
ओके, दाखव सँडविच. खरंच खूप छान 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 ब्रेकफास्ट आणि डिनर, लंच भेटतोय, मजा येते. आणि माझा घसा गेला आहे पूर्णपणे.
मेरा बी, माझं तर नाकच वाहतंय.
तिचा तर नाक आणि घसा पण वाहतोय, बट माझं फक्त घसा हे झालाय आणि ते पण इतका घाण झालाय.
सॉरी.
आणि माझं तर घसा इतका हे झालाय ना की मला टोचतोय लिटरली, बोलता पण येत नाही, त्यामुळे आवाज पण चेंज झाला. आणि इथे आहे मम्मी, ती बघा <laughs> मम्मी गेली. आणि आता आम्ही नाश्ता करतो. चला बाय, भेटू नंतर. हात पण बघ कसं झालंय लिटरली. पण आता काय वाटत नाही थंड पाण्यात हात टाकायला, बिलकुल म्हणजे बिलकुल. असा पूर्णपणे मी टाकते हात, काहीच वाटत नाही. चला आता भेटू नंतर. बघा मम्मी, मम्मी.
हा ना.
तर आम्ही आलो आहोत. काय एक टेम्पल आहे मनी
ओल्ड मनाली.
तिथे, आणि बाजूला आजूबाजूला सगळे जुनी घरं, ओल्ड हाऊस आहेत.
मनु मंदिर. सकाळी सकाळी ओंकारने मला चालायला आणलंय. वॉक. वा, ती घरा.
हां, let's enter Manu मंदिर.
हे काय आहे?
हे एलिफंट आहे.
काय पडलं?
हे आहे मंदिर. कंगारू, कंगारू है ना?
भरपूर तुटलं आहे ते पहिल्यावर, खूप जुनं.
नाही, ते काय नाही, पण हे मला कंगारू वाटलं. चला, आतमध्ये जाऊया. कृपया जूते यहाँ पर उतारे.
कृपया जुते.
चला, आता मी पण आतमध्ये जातो.
आतमध्ये अलाउड नाही कदाचित, सांभाळून कोण नसेल तर.
आणि अच्छा, शूट. हे आहे इकडचं लोकेशन. क्या गिर गया? अच्छा. कृष्णाजी, हर हर महादेव.
तर आता आम्ही रिव्हर राफ्टिंगसाठी <laughs> चेंज करून आलोय, कारण की ह्याच्यावरती आम्हाला
कारण जीन्स नाही आता पाण्याने ओली होईल म्हणून.
ह्याच्यावर आता आम्ही लाईफ जॅकेट बोलते, लाईफ जॅकेट नाही, त्यांचे वॉटरप्रूफ कपडे पण वेअर करणार आहोत.
होय. आणि मग जाणार आहोत पाण्यात.
माझे पण. आणि हा आम्ही टॉप मनालीवरूनच घेतलाय, मनाली मॉल रोड.
आणि हा आपण टॉप आम्ही मनालीवरूनच घेतला आहे, मनाली मॉल रोड ना. तर तुम्ही इथे आला ना, मस्त मस्त टॉप्स भेटतील आणि चांगल्या प्राईजमध्ये. तर मॉल रोडला यायला विसरू नका. चला, आता आम्ही जातो.
आता आम्ही चाललोय River Rafting करायला. इथे आलेली आहे Snehal, blue army.
Mumbai Indian fans.
Yes, Snehal आणि मी सारखं सारखं दिसतोय.
सगळेच.
हा.
ये सोनल. पाय किती थंड वाटतं.
सोनल पण आलेली आहे. आता आम्ही करणार आहोत River Rafting. बघतो मासे बिसे भेटतात.
होरीने होरीने आम्ही फिरणार आहोत.
हा. चला, मम्मी इथे आहे. मम्मी कॅमेरा ऑफकोर्स.
मम्मी नाही येते. हा.
मग हे कुठे लावायचं?
Ready to do.
उधर दे दो दीपक.
ऐसा.
अरे ब्लू ब्लू किती ब्लू करणार आहे? रेडच घालूयात ना.
रेड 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 नाही
रेड नाही आहे.
यार.
काय आहे मग? ह्यांना कुठलं दे.
ये किधर पाहिजे?
एक रेड देखो, वो ब्लू वाला है. आम्ही लाईफ जॅकेट वेअर केलेला आहे. तुझं तिचा येतोय.
We are ready to rock.
आणि लवकरात लवकर खाली पाण्यात जायचंय मला.
आता बघू. एक्साइटेड.
आता काय थंडी वाजत नाही आता एवढं सगळं.
येऊन सांगू, रिव्ह्यू देऊ.
हा, आम्ही रिव्ह्यू देऊ.
की इकडचं कसं होतं.
ओ my God, चला.
photo काढूया.
कैसा लगा Kullu Manali adventure?
सही आहे.
Okay, get down, get down, अंदर बैठो. स्पेस है ना आपके फोन में? 7-8 GB चाहिए. गेट डाउन रहो अभी.
खाली बसल्यावर मजा येते. नीचे ही बैठी रहूंगी.
अभी फ्रेश हो गए हाँ, फ्रेश हो गए सब लोग।
आया था मैंने.
अभी फिर से नहा लो। Okay, get back, get back everyone, get back.
वरती वरती
देखो इधर इधर देखो, कैसा लग रहा है? मजा आ रहा है?
बहुत बस अभी बस.
कैसा लगा गर्म पानी? कैसा लगा?
मस्त, बहुत मजा आया.
मजा आया?
Thank you.
Okay, welcome.
Thank you for this amazing ride. We loved it.
<laughs> कैसा लगा गर्म पानी?
बहुत बढ़िया.
इधर इधर
इतना गरम, इतना गरम.
इधर का गरम पानी बहुत ज्यादा गरम है. बस अभी मुझे नीचे
नहीं, आंखों से हमारे लोग.
चलो जी, जाओ जी। Okay, bye bye.
Bharat माता की जय.
जय हिंद.
जय हिंद.
आमची River Rafting करून झाली आहे आणि वाट लागली आहे आता.
वाट लागली आहे. भूक लागली मजबूत, म्हणून आम्ही डायरेक्ट आलो.
चिकन फ्राईड राईस आणि मंचाव सूप खातोय. या जेवायला.
बिलकुल चांगला नाही. शिमलाचा बेस्ट होता चिकन फ्राईड राईस. इकडचं बिलकुल नाही आवडला. सूप आवडला मला.
सूप ठीक आहे. आम्ही शॉल फॅक्टरीमध्ये चाललोय. विमला शॉल्स.
बघू काय भेटतंय का. फ्रीज झाली आहे मी पूर्ण. River Rafting मध्ये आम्ही डायरेक्ट पाण्यात जम्प केले, त्यामुळे अख्खी बॉडी बर्फ झाली आहे.
7 वाजलेत, पण असं वाटतंय रात्र झाली आहे पार.
9 वाजले.
हा, मग तेच 7 वाजलेत आताशी. मी जस्ट कॅमेरा ऑन करायच्या आधी बघितलं. थंडी आहे. Manikaran मध्ये आलो कसोलवरून, आता खाली चाललोय गुरुद्वाराच्या इकडे. काय
व्हिडिओ झालेला ना जात होती पावसामध्ये.
काय बोलतोस?
गरम पाणी, नॅचरल हॉट वॉटर. हा, गरम पाणी अजून तर स्विमिंग पूल आहे तिथं पण पूल आहे.
वा, कसं असं
ती नदी आहे आणि त्याच्या बाजूला आतमधनं गरम पाणी निघतो. तिकडे पण आहे गरम पाणी, तिकडे इकडनं दिसतो.
हात थरथरतोय.
तो गरम पाण्याचा पूल आहे.
हा
तो पूल आहे गरम पाण्याचा.
बाबा, गरम पाण्याचा तो फुल.
आणि इथे कपडे घालून आंघोळ करतात.
वाव, हात थरथरतोय माझा. गरम पाण्याचं असलं तरी इथे एवढी थंडी काय मग, तरी पण थंडीच वाजते.
पण ते गरम पाणी आहे ना, 40-50 डिग्रीच आहे. त्याच्यात उतरले ना चटके लागतात, एवढा गरम
नाही सांगू शकत आहे, खूप वेगळी नेक्स्ट लेवल थंडी वाजते.
लय थंडी आहे.
मी काय लावलं नाही हातात, काय नाही.
हातात तुम्हाला सांगितलं नाही ग्लोव्ह, तू नाही घातलं.
मी तर लावलं नाही. बघू आता, चल. आता इथे थोडं गरम वाटतंय आतमध्ये आल्यावर,
बाहेर खूपच थंडी आणि इथे गरम होत.
बाहेर खूप मरणाची थंडी आहे. ओलं होतील परत.
ओले होतील परत.
गरम पाण्याचं पूल
स्विमिंग पूल खरंच लयच गरम पाणी आहे.
नेक्स्ट लेवल जादू आहे रे इथे.
जादूच आहे.
गरम आहे,
हो
जा हातात.
ना, गरम पाणी आहे ना.
हो, चटके बसतात लिटरली.
भारीच आहे, भारीच आहे. खरंच एकदम भारी.
थंडीमध्ये थंडी न सहन करणाऱ्या लोकांना जेव्हा असं गरम पाणी भेटतं तेव्हा वा मजा येते असं होतं.
<laughs> एक तर आम्ही आज River Rafting करून माझा कॅमेरा खूप घाण झालाय, फॉग जमलाय.
River rafting करून
आज River Rafting करून आमची कंबर, हातपाय सगळं आकडून गेलंय.
जास्त जसं आपण स्विमिंग पूलमध्ये कसं करतो त्यानंतर कसं होतं सेम तसं, म्हणून असं वाटतं यार डुबकी मारू एक,
खरंच तसंच झालंय खरंच. पण ते बाहेर आल्यानंतर परत ती थंडी वाजेल, ते नाही सहन करू शकत.
अजून जास्त थंड वाटतं.
गेलं तिथे आणि इकडनं गरम पाणी निघतं आणि त्याच्यामध्ये जेवण शिजवतात. ते बघा तिकडे खाली खूप लोक
अच्छा.
इथे शंकराची त्रिशूळ निघाली आहे.
बसले. शिव मंदिर.
चला बघूया.
किती वेगळं दिसतंय बघ ते.
नेचर शेवटी बोलतो ना, नेचर देव आहे, खरंच देव आहे.
तिकडे दाखव. ते बघ.
त्रिशूळ.
हो ना.
हे लोक सगळ्यांनी राईस पैसे पण टाकलेत काय काय ते बघ, पैसे पण टाकलेत.
हा.
भारी वाटतंय ना,
प्रसन्न वाटतं, काटा येतो.
खूप असं वाईब येते.
खूपच छान वाटतं. वेगळी.
मस्त वाटतंय ना. काय
घेतलंय, हे घेतलंय, हे घेतलंय आणि हे त्या
हो, हे या गोळ्या घेतल्या
हा, ते बरं पडतात.
गोळ्या घेतल्या.
प्रवासात खायला.
हे गाडीला लावायचंय, आपल्याकडे गाडी नाही.
आपण गाडी घेतल्यावर घेऊया मम्मा.
हा,
अच्छा.
घ्यायची का?
गाडी घेतल्यावर परत इथे येऊया
घ्यायची ना.
आणि मग घेऊया इकडून. हे बघ, हे वेगळं पण आहे कलर.
इथे सगळे कॅम्प्स आहेत, टेंट्स, बट आम्ही आज इकडे नाही राहणार आहे टेंटमध्ये, कारण की खूप जास्त थंडी आहे. म्हणून आता आम्ही प्रेफर करतोय की आम्ही हॉटेलमध्येच राहू. काय माहिती काय दिसतंय का, बट मस्त वाटते लोकेशन. खूप ब्लर होतोय व्हिडिओ विंडोमुळे. आम्ही हॉटेलमध्ये स्टे करणार आहोत आज कसॉलमध्ये, कारण की खूप बेकार थंडी आहे. तिकडच्यापेक्षा इकडे जास्त थंडी आहे, कारण की इकडे बाजूला नदी आहेत, रिव्हर आहेत सगळे. अँड गाईज, आम्ही आलेलो आहोत आमच्या हॉटेलला. आता आमचा लोकेशन हा आहे कसॉलमध्ये. इथे राहायला आलो आम्ही. थंडी
जाम थंडी आहे इथे.
इकडे तर तिकडच्यापेक्षा जास्त थंडी आहे गाईस, थांबू नाही शकत.
पहिल्या माळ्यावर.
02.
वही साईड आहे.
तर आता आम्ही जेवायला आलेलो आहोत आणि इथे आहे सेल्फ सर्व्हिस. इकडे स्वतःच स्वतः घ्यायचं. मी तर जामच घातलाय डेंजरवाला, कारण की थंडीच एवढी इकडे आहे की नाही सहन होत आहे. आणि इथे आता नॉनव्हेज आहे आम्हाला, आज फ्रायडे म्हणून. तर नॉनव्हेज आलेला आहे टेबलवर, बाकीच्या गोष्टी सेल्फ सर्व्हिस. चिकन खाते का? आता आम्ही जेवायला बसलो. इथे नॉनव्हेज गरम गरम आहे, खाऊन घेतो, जास्त टाइमपास नाही करत, नाही तर ते जेवण लगेच थंड होतं बाबा. व्हेज बीज सगळे आहे.
वरती आलो आहोत bornfireला आणि इथे सगळे बसलेत.
तर गाईज
सिंगल
नाले काही पक्की.
आणि आता खूप जास्त थंडी आहे.
काय बोलली माहिती ती व्हिडिओ मध्ये, मी असं फोनवर बोलते आणि मला दाखवलं मी स्वतःला घेते आणि दाखवते मी सिंगल.
बघूया किती किती वाजलेत. किती वाजलेत? किती वाजलेत?
पाहिजे का 10 मिनिटात
10:30, 10:30 वाजलेत आणि मम्मी एकटी आहे रूम मध्ये.
स्वतः म्हणजे आणि मी
आता आम्ही जातो.